आम्ही खेड्याचे, हा आम्हाला पहिलंच येते मॅडम पिठलं भाकरी.
हम्म हम्म.
आम्ही दूध भाकर खातो गावाकडं, आम्हाला दुसरं काय आवडणार, चपाती आवडणार आम्हाला, भात हा लोह्याचे, हा कच्च्याची चव येते, भाजलेल्याची चव येणार.
अच्छा, लोह्याचे लोह्याचे आहे.
आता झुणका बनवायला सुरुवात केली. तीन माप चार माप तेल टाकलं. आता जिरे टाकायले, आता लसूण टाकू. आता जिरे टाकले, आता लसूण टाकू. आता कांदा टाकू.
आता हे किती जणांसाठी पिठलं बनवत आहोत?
हे आता दहा दहा जण. आता कांदा लाल व्हायला. आता आता त्या तिसरा दिवस आहे.
अच्छा, सकाळी किती वाजता आलात?
सकाळी सात वाजता आला.
सात वाजता.
आधी आता लाल कांदा झाला, आता पाणी टाकू. आता पाणी टाकून नंतर मग ठेचा टाकू हिरवा. आता लाल झाला, आता पाणी टाकू. त्याच्यात दोन तांबे पाणी टाकू. आता आता दोन दोन तांबे टाकलेत, अजून एक तांब्या टाकू.
आजी कुठले आहात तुम्ही?
आम्ही बोरगाव.
अच्छा, ह्या महोत्सवामध्ये तुम्हाला कसं वाटतंय येऊन नांदेडच्या?
आम्हाला छान वाटते, येवा वाटते, कुठे असं सांगा वाटते आम्हाला, तुम्ही माहिती द्यावा माहिती द्यावा वाटते. कुठे जर असं आता आम्हाला फोन करीत जा, आम्ही कुठे येऊ शकता.
अच्छा, आणि किती जणी आहेत आता इथं?
आता आम्ही तिघी जणी आहेत.
तिघी जणी.
हो.
काय काय बनवतो कोण कोण?
आता झुणका भाकर आणि दही धपाट, चटणी.
अच्छा, किती रुपयाला आहे?
हे झुणका भाकर तीस रुपयाला.
तीस रुपयाला.
हां, दही धपाट चाळीस रुपयाला.
मग आता झुणका भाकरीसाठी इथं झुणका चालू आहे.
हां, झुणका चालू आहे.
आता हे मिरच्या कशासाठी कुठनं चालू आहे?
हे बेसनसाठी पिठलं पिठलं.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये कसं म्हणजे भाजून केलेलं आहे की कसं आहे?
नाही नाही, कच्च कच्च्याची चव येते, भाजलेल्याची चव येणार.
अच्छा
पिठलं हे या पिठल्याचं.
भाजून ठेसा रोटी संग खायला बेसनाला कच्चा मिरच कच्चा ठेसा वाटला की छान लागते.
अच्छा,
उकळी आलं की टाकायचं, आधी टाकायचं नाही.
आता काय टाकत आहोत त्यामध्ये?
आता हळद टाकू.
हळद आपली घरचीच आहे का कुठली?
हो, घरचीच आहे, घरच्या शेतातलीच आहे. पीठ पण घरच्या शेतातलंच आहे, गावरान. कच्ची चटणी टाकायची मध्ये,
अच्छा, किती प्रमाण टाकायचं त्याचं
ते आमच्या या आजाच्या टाकतात
त्याच्यामध्ये अंदाज त्यानं टाक ना मॅडम.
अंदाजानं?
हो हो. आता मीठ कच्ची कच्ची चटणी टाकू आता झुणकायला. आता मीठ टाकू.
आता उकळी यायली बघा. आता पिठलं टाकून हाटूत, पीठ टाकून
बनवून घेते डाळ केली
बनवून घेतलेलं आहे. घरचे घरच्या शेतामधलेच हात हरभरे ते आणून बनवून दळून घरूनच आणलेलं आहे.
घरची डाळ आहे.
फाटल्यावर. हा,
आता कोथिंबीर करूत आता.
अशी कोथिंबीर फोडून घ्यायची.
हम्म आता अशी कोथिंबीर करून घेऊता आणि मध्ये टाकूता, मग पिठलं छान होते, छान पण लागते, खमंग लागते. आता उकळी आली बघा. आता मध्ये पीठ टाकू.
थोडं जोरात बोलू शकता?
आता उकळी आली बघा. आता पीठ टाकूत. आता आता पीठ टाका, हे बघा पीठ टाकूत.
निघते निघते बघ. हो हो, दाबून
आता हलवाले हे बघा, हलूत आता.
दोन्ही हातात खाली घासून
हे बघा असं हलल्याने छान होते पिठलं, मिळून येते आणि
मिळून येत.
त्याच्यात गोळे होत नाहीत.
हा गोळे होणार, असे ढेकळं होणार.
घासून हे कर म्हणता निघणार.
होत आहे तुरीच्या.
हो तुराट्याने लई, हो ते तर लई छान होते. मग आता आता इथं सुविधा नाही ना तेवढी तुराटी म्हणजे चलल, हा चलल न चलल म्हणजे तेवढा अनुभव बांधून ठेवता.
आम्ही घरी बांधून ठेवतात ते सालाचं सालाला राहते आमच्या इथे.
आता इथं आणलं तर म्हणतात असं काय केलं हे.
हो,
आणि कुठून शिकलं म्हणजे बनवणं? आणि आपण पाहिलं
आम्ही खेड्याचे. हा, आम्हाला पहिलंच येते मॅडम pithale bhakari, दही धपाट, हा महाराष्ट्राची ओळख.
हम्म हम्म आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे झुणका भाकरी.
आणि गावाकडल्या बाया आहोत आम्ही, खेड्याच्या बाया. आम्ही चुलीवर पण स्वयंपाक करता.
तेच पाहिलं मी ते अ, लाकडी याच्यावर तुम्ही भाकऱ्या, तिकाला काय म्हणतात, त्याचा काय फायदा असतो?
हा, काटवट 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 म्हणतात त्याला. काटवटीत पीठ टाकून पाणी टाकून चुरलं की भुसभुशीत होती रोटी आणि चांगली पण होती, नरम सूद होती खायला.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आम्ही दूध भाकर खातो गावाकडे.
अच्छा,
आम्हाला दुसरं काय आवडणार, चपाती आवडणार आम्हाला, भात.
लोह्याचे लोह्याचे आहेत.
हा, लोह्याचे. हा,
काय अडचणी वगैरे?
काय अडचणी नाही आम्हाला. द्यायला तर आणून घरचे गॅस द्यायला तर आम्हाला ते ज्वारी दळून आणून द्यायला तर टाळक्याचं पीठ, बेसन द्यायला तर आणून घरी डाळ आहे आमच्या.
हम्म हम्म. अच्छा अच्छा. आणि ही प्लेट किती रुपयाची आणि काय काय येते त्यामध्ये?
आता हे तीस रुपयाला एक प्लेट, एक भाकर, हिरवा ठेसा, मीठ, कांदा.
हम्म हम्म. अच्छा, ही भाकर आहे,
हो, कांदा पण आहे हे बघा, चिरायचा कांदा, कांदा पण आहे हो का.
कांदा कांदा आहे.
हो, हा, फोडून चिरून फोडून खाता आम्ही. फोडाव कसं त्याला फोडायला नका, हात दुखल उग.
फोडू फोडता येईल का मला? हा,
आम्ही गावाकडे फोडता आम्ही कांदे.
आणि मग किती जणी आलात तुम्ही इथे?
आम्ही तिघी जणी आल्या, तीस रुपयाला एक प्लेट लावले.
तीस रुपयाला एक.
हो.
अजून काय काय मिळतं तुमच्या इथं?
दही धपाट बनीला ऑर्डर दिला, ऑर्डर दिला तसं आम्ही बनिता.
दही धपाट. अच्छा.
कदूचे कदू खिसता, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये ओवा, तिळ, त्याच्यामध्ये ते मसाला आणलाय.
हम्म, हम्म. कांदा. हम्म, हम्म. सगळे मसाले व्यवस्थित करून पीठ करता.
हा, मसाले मसाले सगळे हे चुरून ठेवून जरासं अर्धा घंटा मग आम्ही धपाटे बनिता.
अच्छा, आता मी खाऊन बघते. आपलं गाव अस्सल गावरान चवीचं हे अ, झुणका भाकरी आहे. ठेचा पण दिलाय सोबत. आता आपण बनवता वेळेस बेसन बघितलं ना, मस्त असा वास येत होता.
हो, हा, वास येते.
सोबत कांदा पण आहे आणि फार कमी रेट आहे ह्या प्लेटचा. तर तुम्ही या महोत्सवामध्ये आल्यास पार्वती आजी आणि त्यांच्या टीम सोबत ह्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
नमस्कार.